सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजकाल आपण पाहायला गेलो तर आपल्या स्वतःच्या घरापासून सुरुवात करा की आपल्यापासून बरेच लोक लांब झालेले आहेत किंवा नातं तुटलेलं आहे, आपली आवडती व्यक्ती आपल्यापासून दूर गेलेली आहे. आपल्याला खूप मनस्ताप होतो, कधीकधी आपल्या चुकांमुळे तर कधीकधी समोरच्यांच्या चुकांमुळे. परंतु हे सर्व घडत आहे. समाजातलं मान सन्मान आपलं कुठेतरी निघून गेलेलं आहे. आपल्याला कोणीतरी मान सन्मान द्यावा, आपल्याबरोबर चार लोक सोबत राहावे असं प्रत्येकाला वाटत असतं. बाहेर निघालो की आपल्याला चार लोकांनी पाहावं, आपल्या अवतीभोवती राहावं असं आपल्याला वाटत असतं. परंतु ह्या सर्व गोष्टी समाजातून निघून गेलेल्या आहेत. अगदी समाजातून काय तर आपल्या घरातून सुद्धा आपल्याला मानसन्मान मिळत नाही. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या घरात आपला मानसन्मान असावा, आपल्या घरातल्या प्रत्येकाने आपल्याला स्वतःला मानसन्मान द्यावा, आपल्या प्रत्येक गोष्टी आपल्या घरात आपल्या मनासारख्या व्हाव्या. परंतु ह्या सर्व गोष्टी होताना दिसत नाही आणि त्यामुळे आपल्याला खूप सारा निराशा किंवा खूप सारे टेन्शन आपल्या जीवनात आपण घेत असतो, आपल्या आयुष्यात आपण घेत असतो. आणि कधीकधी ह्या सर्व टेन्शनमुळे आपण कठीण पावलांकडे सुद्धा जात असतो. तर ह्या सर्व गोष्टी आपल्यापासून दूर राहाव्या, आपल्या समाजात आपल्याला मान सन्मान मिळावा, आपल्या घरात आपल्याला सर्व गोष्टी मनासारख्या व्हाव्या, आपली तुटलेली नाती पुन्हा एकत्र यावी, आपले भाऊ बहीण किंवा नवरा बायको ह्या सगळ्यांचं जर का पटत नसेल तर ह्या सर्व गोष्टी दूर होऊन अगदी व्यवस्थित सुखाने संसार नांदावा किंवा सुखाने संसार व्हावा ह्यासाठी आपल्याला आजचा उपाय खूप मदत करणार आहे. आजचा उपाय व्यवस्थित समजून घ्या आणि ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. तर आपल्याला ह्या उपायासाठी कुठलाही दिवस कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. ह्या उपायासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा लागणार आहे जो कॉटनचा असेल, अगदी छोटा काय होना तळहाता एवढा सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर आता आपण बघा, आपला शनिग्रह किंवा आपला शुक्रग्रह ज्यावेळेला खराब होतो त्यावेळेला ह्या सर्व समस्या उद्भवत असतात. तर त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी समस्या दूर करण्यासाठी ह्या उपायासाठी लागणार आहे तो म्हणजे चिंचोका. जे जो चिंचेमध्ये जी बी असते त्याला चिंचोका म्हणतात. तुम्हाला अलीकडे ह्याचं काय सांगतात हे मला माहिती नाही, परंतु चिंचोका म्हणतात. तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करू शकता. जे आंबट चिंच आपण खातो त्यातच ही चिंचोका असतो. तो चिंचोका एक लागणार आहे, काळा रंगाचा कपडा लागणार आहे, पाच काळी मिरी लागणार आहेत, दोन अख्ख्या फुलवाल्या लवंग लाग लवंग लागणार आहेत आणि चिमूटभर हळद लागणार आहे.
हा उपाय तुम्ही कुठेही करू शकता, देवघराच्या समोर किंवा कुठेही बसून हा उपाय करू शकता. ह्या उपायाला कुठल्याही प्रकारचा सूतक किंवा विटाळ असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय किती दिवस करायचा? हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस किंवा जोपर्यंत तुम्हाला फरक जाणून येत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. हा उपाय कुठल्याही दिवशी कुठल्याही वेळेला करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी एक आसन घ्या आणि आसनावर बसा किंवा चटई असेल तरी तिथे बसला तरीही चालेल. तो जो काळ्या रंगाचा कपडा घेतलेला आहे तो आपल्या समोर ठेवा. त्यानंतर एखाद्या डिशमध्ये तो कपडा घेतला तरीही चालेल किंवा असाच ठेवला तरीही चालेल. त्यात सर्वात पहिले एक चिंचोका ठेवा. जो चिंचोका ठेवल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला सात काळी मिरी ठेवायच्या आहेत, ज्या शनीच्या प्रतीक आहेत, आणि त्याचबरोबर दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि आपला शुक्रग्रह त्यांनी मजबूत होतो. ह्या दोन्ही लवंगा अख्ख्या फुलवाल्या घ्यायच्या आहेत. चिमूटभर हळद घालायची आहे, जी हळद आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करते, आपल्या शरीरातली निगेटिव्हिटी दूर करते. वैज्ञानिकदृष्ट्या ही अत्यंत सुंदर अशी हळद आहे. ती हळद आपल्याला चिमूटभर घ्यायची आहे. ह्या सर्व वस्तू एकत्र ठेवायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तूची पोटली व्यवस्थितपणे बांधून घ्यायची आहे. त्यानंतर एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे जो अत्यंत प्रिय आहे, तो अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तो म्हणजे बघा, तुम्ही ज्या कोणाच्या व्यक्तीच्या नावाने हा उपाय करता, म्हणजे जी व्यक्ती तुमच्या जवळ यायला पाहिजे तेव्हा तुमचं मान सन्मान असायला हवं, तुमचं समाजात मान सन्मान असायला हवं, तुमच्या मनासारख्या सर्व गोष्टी घडा घडायला हव्यात. तर अशासाठी साठी बघा, जर तुमचं मान सन्मान हवा असेल तर तुम्ही नुसताच मंत्र बोलायचा आणि तुमचं जर एखादी व्यक्तीपासून तुम्ही दूर झालात, तुमच्यापासून दूर झालात तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. मंत्र कुठला आहे व्यवस्थितपणे ऐकून घ्या. ओम ह्रीम ध्रीम ह्रीम कुरु कुरु वश वश स्वाहा. ओम ह्रीम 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 वश वश कुरु कुरु स्वाहा असं मंत्र म्हणायचं आहे. हा मंत्र एकावन्न वेळा किंवा एक्केचाळीस वेळा जास्तीत जास्त वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे. आणि ही पोटली आपल्याला उजव्या हातातच ठेवायची आहे आणि मंत्रात मंत्र आपल्याला त्याच्यावर म्हणायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे ती रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे किंवा गादीखाली ठेवायची आहे. ज्या वेळेला तुम्ही बाहेर जाल कामानिमित्त किंवा कुठल्याही कामाच्या आभारीसुद्धा तुम्ही बाहेर जात असाल त्यावेळेला किंवा घरात जरी असाल तरी पण ही पोटली पूर्ण दिवस तुमच्यासोबत राहण्याची काळजी घ्या. त्याचबरोबर रात्र झाली तुम्ही झोपायला गेलात की ही पोटली काढायची आणि तुमच्या उशीखाली किंवा गादीखाली ही पोटली ठेवायची आहे. ह्या पोटलीनी अत्यंत प्रभाव पडतो. आपल्या सर्व गोष्टी, सर्व नकारात्मक खराब झालेले ग्रह हे सर्व मार्गस्थ लागतात आणि त्यामुळे आपल्याला समाजात मानसन्मान मिळतो, आपल्या घरात मानसन्मान मिळतो, आपला नवरा, मुलं, आपल्या घरातल्या सर्व व्यक्ती आपलं सर्व काही ऐकतात, आपल्या मनासारखं होतं आणि आपलं मन प्रसन्न होऊन आपण व्यवस्थित संसाराला लागतो. असा हा उपाय करायचा. त्यानंतर तुम्हाला पुन्हा असं वाटलं की पुन्हा तुम्हाला महिन्या दोन महिन्यात, तीन चार महिन्यात पुन्हा या उपायाची गरज आहे, तर पुन्हा हा उपाय करायचा. जुनी पोटली घ्यायची, एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आणि त्यानंतर पुन्हा ही पोटली नवीन करायची, नव्याने पुन्हा उपाय करायचा. श्री स्वामी समर्थ.